हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा साजरा केला जातो. देशभरातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये आणि दारामध्ये गुढी उभारली जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे अनेक प्रथा आपल्याकडे प्रचलित आहे. त्यामध्ये ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशीच विश्वाची निर्मिती केली असं सनातन शास्त्रात उल्लेख आहे. या शुभमुहूर्तावर विश्वाची निर्मिता भगवान ब्रह्मदेव यांची देखील पूजा केली जाते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांची आणि माझ्या मुलीची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. यासाठी या शुभमुहूर्तावरती प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून आपल्याला फेकायची आहे, जेणेकरून त्यांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. गुढीपाडव्याचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजेच गुढीपाडव्याची सुरुवात कधी होत आहे तर बघा, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. सनातन धर्मात उदया तिथी खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग देखील या दिवशी तयार होत आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा करायचे असतात. असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची जी किरणे आहेत तर ती पृथ्वीवरती सर्वात पहिल्यांदा पडली होती. याच दिवशी भगवान श्रीराम जे आहे तर ते अयोध्येमध्ये परत आले होते. अशा अनेक कथा आपल्याकडे प्रचलित आहे. पण गुढीपाडव्याचा हा जो सण आहे तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण हे काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपल्याला रविवारी जो गुढीपाडवा आहे त्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांचं आयुष्य बदलून जाण्यासाठी, त्यांच्या जीवनातील जे काही संकट, विघ्न, अडचणी, दोष आहेत तर ते सर्व संपून जाण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी आलेले आहेत तर ते सर्व दूर व्हावेत. मुलगा किंवा मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, सुखरूप घरी यावी असं प्रत्येक आईलाच वाटत असतं. किंवा मग बघा काय होतं, मुलं शिक्षण घेत असतात पण त्यांची अभ्यासामध्ये प्रगती जी आहे तर ती होत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी त्यांच्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांना येत असतात. अभ्यास केलेलं कधी लक्षात राहत नाही किंवा काही वेळेस असं आपल्याला जाणवतं की मुलगा किंवा मुलगी खूप हुशार असते पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते विचलित होत असतं. किंवा मग असं आपल्याला जाणवतं की मुलं अचानकच हट्टी होतात, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेऊनसुद्धा पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही आणि जरी नोकरी मिळाली तरीही पाहिजे तसा पगार जो आहे तर तो मिळत नाही. नोकरीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्यासमोर येत असतात. किंवा मग मुलांना नजरदोषाचा सामना करावा लागतो. नजरदोष ज्या वेळेस मुलांना होते त्यावेळेस मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होत असतो आणि त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. कुठेतरी कुंडलीमधील जर ग्रह जे आहे तर ते कमजोर झालेले असतील, ग्रह जर आपल्याला अशुभ परिणाम देत असेल तर आपल्या कष्टाला मेहनतीची जी साथ आहे तर ती मिळत नसते. त्यामुळे ग्रहदोष जे आहे तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक ग्रहाने आपल्याला शुभ परिणाम द्यावा यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने जर केला तर तुम्हाला याचा अनुभव येईल की तुमच्या जीवनातील म्हणजेच मुलांच्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी संपून त्यांची प्रगती होईल. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. सर्वात प्रथम उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं असतं. आता ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस एक नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा आहे, तो म्हणजे हा उपाय करण्या अगोदरच तो कोणाला सांगायचा नसतो, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्याचबरोबर बघा, उपाय करत असताना जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण गुढीपाडव्याचा दिवस हा संपूर्ण एक शुभ मुहूर्त असतो. तुम्हाला संध्याकाळी जमला तरी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता.
काय करायचं आहे तुम्हाला, एक उतारा तयार करायचा आहे. उतारा तयार करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचा नाही की आता मी हा उपाय करते आणि मग याचा फायदा माझ्या मुलांना कधी होईल, अशा प्रकारचे जे मनामध्ये किंतु परंतु आलं तर त्याचे फायदे हे आपल्याला होत नसतात. उपाय करून तो विसरून जायचा असतो, जेणेकरून त्याचे फायदे हे आपल्याला लवकर होतील. तर उतारा तयार करण्यासाठी सर्वात प्रथम काही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यापासून तुम्हाला भात जो असतो तर तो तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मिठाचं प्रमाणही चुकूनही टाकायचं नाही. अळणी भात इथे आपल्याला शिजवायचा आहे. आता हा भात इतका शिजवायचा की तो तुम्ही फक्त तुमच्या उपायांसाठी वापराल. जास्त भात तुम्हाला शिजवता येणार नाही, कारण तो परत तुम्हाला घरामध्ये यूज करता येत नाही. त्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट दोन वाटे तुम्ही करू शकता, म्हणजे दोन उतारे तुम्ही करू शकता. त्यावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही टाकायला विसरायचं नाही, आवर्जून तुम्हाला दही आणि भात हा ठेवायचाच आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडंसं हळदी कुंकू जे असतं तर ते टाकायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा असते, जी धूप वगैरे आपण लावतो तर त्याची रक्षा तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. त्यावरती तुम्हाला दोन लवंग, दोन वेलची, थोडीशी दालचिनी आणि त्याचबरोबर पाच काळी मिरी तुम्हाला ठेवायची आहे. एक लाल जी सुकलेली हिरवी मिरची असते तर तीही ठेवायची आहे आणि एक लिंबू, अख्खं सगट जे लिंबू असतं तर तेही ठेवायचं आहे. या सर्व वस्तू ठेवल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हा उतारा तुमच्या मुलांवरनं डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष आहे तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि सात वेळेस उतरवायचं आणि हा उतारा उतरवल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे आणि तो पत्र्यावरती, टेरेसवरती किंवा एखाद्या झाडाखाली तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे, जिथे पशुपक्षी प्राणी हा जो उतारा आहे तर तो खाऊन घेतील. जितका खातील तितका खाऊन द्यायचा, बाकीचा उरलेला तुम्ही तो निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. आता उतारा उतरवत असताना कोणासोबतही बोलायचं नाही किंवा तुम्हाला कोणी रोकटोक करणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न संपून मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.